हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण आनंद आपली कशी संपत्ती आहे ह्याच्याबद्दल बोलूया. आजकाल काय झालं माहिती आहे का? आपल्याकडे सर्व काही आहे. पूर्वीच्या मानानं आता भरपूर पैसे आहेत, कपडे लत्ते आहेत, घरं आहेत, गाड्या आहेत, सर्व सर्व काही आहे, पण तृप्ती नाही किंवा आनंद नाही, समाधान नाही. हे असं कसं? सर्व काही आहे. पूर्वी कसं एवढा पैसा नव्हता, एवढ्या सुख सुविधा नव्हत्या, तरी माणसं आनंदी होती. आणि हल्ली हे सगळं आहे तरी संतुष्टी नाही, समाधान नाही. हे का होते? आपल्याकडे जगायची कौशल्य कमी पडतात का? ह्याचा मी विचार करते मध्ये मध्ये. आता परवा 4 दिवसापूर्वी माझी एक मैत्रीण आली होती 1-2 दिवस राहायला. अगदी लहानपणीपासूनची मैत्रीण, त्यामुळे मी तिला लहानपणीपासून ओळखते. खूप कष्टातनं वर आलेली, खूप खूप मेहनत केली आहे. आज सर्व काही आहे तिच्याकडे. घर आहे, गाडी आहे, कपडे लत्ते सर्व काही आहे. 2 मुलगे आहेत. थोरले मुलांना आपले मर्जीप्रमाणे लग्न केलेलं आहे, पण सून हिला पसंत नाही आहे. दुसरे मुलासाठी ही मुलगी बघतीये, पण हिला काही हवी तशी मुलगी मिळत नाही. बघायला लागून 2 वर्ष झाली पण तिला हवी तशी 2 नंबरचे मुलाला मुलगी मिळेनासं झालेलं आहे. आता ती घरी आल्यावर, म्हणजे मी तिला लहानपणीपासून ओळखते, त्यामुळे तिचे मला सगळे गुण माहीत आहेत. लहानपणी तिचं कसं होतं आयुष्य आणि आता सगळं काही आहे तिच्याकडे, कशालाही कमी नाही आहे. खरं ती समाधानी असायला पाहिजे होती, पण समाधानी नाही आहे हे माझे लक्षात आलं. मग मी असंच बोलता बोलता हळूहळू तिच्याकडनं काढून घेतलं. तिला म्हटलं, अगं तुझी थोरली सून पण चांगली आहे की, व्यवस्थित आहे सगळं काय? हो, पण माझे पसंतीची नाही, मुलांना पसंत करून आणली आहे ना, अमुक तमुक वगैरे म्हणाली. आणि सून पण चांगली आहे बरं का. आणि सुनेलाही माहीत आहे सासूना खूप कष्टातनं दिवस काढून इथेपर्यंत पोचलेली आहे, तिलाही माहीत आहे. तरी हिला का, म्हणजे मी तिला शोधून आणलेली नाही किंवा मी तर लग्न ठरवलेलं नाही आहे, त्यांचं ते ठरवलेलं आहे, म्हणून ही खुश नाही आहे.
आता लहान मुलगा हिचे शब्दाबाहेर नाही. हिनं सांगितलेल्या मुलीशी तो लग्न करायला तयार आहे. ते ही मुलगी शोधतीये, ते हिला मुलगी मिळत नाहीये. मग बोलतानाच असं सगळं मी सांगितलं तिला, अगं आहे ते तर आपल्याला संतोष मानायला यायला पाहिजे का नाही? आता पूर्वीची परिस्थिती बघितली, आत्ताची परिस्थिती, किती सर्व काही दिलेलं आहे देवानं, कशाचीच कमी नाही आहे. दोन्ही मुलं चांगली आहेत, थोरली सून पण चांगली आहे. आता तू तिला निवडून आणली नसशील, त्यांचं ते ठरवून लग्न झालं असेल, पण मुलगी चांगली आहे. मग कशाला तू एवढी दुःखी किंवा संतुष्टता नाही तुझ्या अंगात? ही काही माझी पूर्वीची मैत्रीण नाही आहे म्हटलं. माझ्या मैत्रिणीत खूप बदल झाला आहे आता. तसं तेव्हा बोलली नाही ती. मग दुसऱ्या दिवशी मला म्हणाली, नाही आत्ता बघ, ही तुझी पहिली मैत्रीणच आहे. मलाही कळलं माझं काय चुकते. तर काल रात्रभर मी तोच विचार करत होते, माझं कुठे चुकते, काय आहे, कसं सगळं मी कष्टानं वर आलेले आहे. आज बघायला गेलं की सगळं काही आहे माझ्याकडे. पूर्वी काही नव्हतं, आज तसं नाही. A to Z काही हवं तर आहे, तरी मी आनंदी नाही, म्हणजे काहीतरी माझेतच कमी आहे हे मी जाणले म्हणाली. हे बघा, आपले आयुष्यात आपले सर्वांचं असंच होत असते. आपल्याला जीवन कौशल्य नाही म्हणेन मी. म्हणजे आपल्याकडे आहे, बघायला गेलं की सर्व काही आहे, पण आपण आनंदी नाही, सुखी नाही. जगाच्या दृष्टीनं संपत्ती भरपूर आहे आपल्याकडे, बँक बॅलन्स आहे, गाड्या आहेत, घर आहे, सर्व काही आहे, पण मनाला निश्चिंतपणा, समाधान नाहीसं झालेलं आहे. मग हे मिळवायला आपण काय करायला पाहिजे? आपण समाधान कसं मिळवायचं? समाधान काही बाहेरनं विकत मिळत नाही, माहीत आहे आपल्याला. आपल्या आपण तर मिळवावं लागते. मग आपण आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याची एक लिस्ट करा. तुमच्याकडे ज्या गोष्टी नाहीत त्याची एक लिस्ट करा. कुठली लिस्ट मोठी होते बघा. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत ती लिस्ट खूप खूप मोठी होती. आपण कम्पेअर केलं की आपले पूर्वीचे दिवस आणि आजचे दिवस, किती फरक आहे, आपण किती उन्नती साधलेली आहे. पण ही उन्नती कशात आहे? फक्त मेटेरियल गोष्टीत. पैसा, अडका, घर, साड्या आहेतच. आपण मानसिक संतुलन किंवा मानसिक तृप्ती किंवा समाधान हे आपण मिळवले का? बरेच वेळेला उत्तर असणार आहे नो. मग हे आपण कसं मिळवायचं? जे देवानं आपल्याला गोष्टी दिलेल्या आहेत त्याला देवाला thank you म्हणा, ग्रॅटिट्यूड दाखवा. एवढं काही आपल्याला देवानं दिलेलं आहे, I am really thankful to you म्हणा. नाही त्या गोष्टींकडे बघून रडत बसू नका किंवा तुमचं कंपॅरिझन लोकाशी करू नका. लोकाकडे अमुक आहे, माझ्याकडे हे नाही. अहो, कितीतरी गोष्टी तुमच्याकडे असतील त्या त्यांच्याकडे नसतील, हा तुम्ही विचार करत नाही. पण तुम्ही फक्त एवढा विचार करता, त्यांच्याकडे ही गोष्ट आहे आणि माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे. मग असं करून चालेल का? नाही, बिलकुल नाही. त्यामुळे एक म्हणजे तृप्तीची भावना पाहिजे. तुम्ही आणि जास्त मिळवा, मिळवू नका म्हणत नाही मी. आणि तुमचं एम जास्त ठेवा, उद्दिष्ट ठेवा, गोल्स ठेवा, सगळं काही ठेवा. पण जे काही आज आहे तुमच्या ताटात वाढलेलं आहे तर आनंदानं खायला शिका. नाही ते ताटात आहे त्याच्याकडे लक्ष नाही आपलं, आपलं लक्ष आणि कुठेतरी, असं करू नका. जे काही आपल्याला देवानं भरपूर दिले, हो, भरून दिलेलं आहे, तसं असताना ह्या गोष्टींकडे बघा. उगीच कारणाशिवाय कोणावर द्वेष करायचं, असूया करायची, हेट्रेड असं करू नका ना. असं करून तुमचं काहीच चांगलं होणार नाही आहे. उलट तुम्ही आणि दुःखी होणार आणि तुम्ही खड्डेतच जात जाणार. आपल्याला खड्डेत जायचं नाही आहे, आपल्याला वर यायचं आहे, आपल्याला आनंदानं राहायचं आहे आणि आपल्या आनंदाबरोबर आपल्याला बाकीच्यांना पण आनंद वाटायचा आहे, हे लक्षात ठेवा. आपले कुटुंबाला तरी आनंद द्यायचाच आहे, ह्याच्याशिवाय आपल्या आजूबाजूला आपले नेबर्स असतील, आपले फ्रेंड्स असतील, हे सगळ्यांना पण आनंद वाटायचा आहे. आणि त्यांना आनंद वाटायला पाहिजे त्याआधी आपल्याकडे आनंद असायला पाहिजे. मग मी आनंदी नसले की मी तुम्हाला कसा आनंद देणार?
हे मी लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळे मी सर्वांना आनंद द्यायला पाहिजे, तर आधी मी आनंदी राहायला पाहिजे. मी आनंदी कसं राहायचं हे मी शोधून काढायला पाहिजे आणि मी आनंदी राहायला शिकायला पाहिजे. आणि मी आनंदी असले का नाही, मी सगळे माझे कुटुंबाला, माझे आजूबाजूचे लोकांना, माझे मित्रमंडळींना, सगळ्यांना अतिशय आनंद देईन, सुखान ठेवेन आणि समाधान ठेवेन. मी समाधानी असले तरच मी दुसऱ्यांना समाधान देऊ शकते. त्यामुळे मी समाधानानं राहायला शिकायला पाहिजे. हे सगळ्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे देवाला आपण ग्रेटफुल राहायला पाहिजे, देवाला thank you म्हणायला पाहिजे, देवाला ग्रॅटिट्यूड दाखवायला पाहिजे. पाहिजे ते रोज तुम्ही thank you diary लिहित जावा. देवानं मला काय काय दिले ह्याच्यासाठी thank you देवा म्हणून हे करत जावा आणि आनंदी राहत जावा. तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही लोकाला पण आनंद देऊ शकता. अच्छा, have a good day.